Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
तुका मने मने आता, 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 तुका मने मने आता,
तुका म्हणे म्हणे आता, तुका म्हणे म्हणे आता. लाभ नाही
या परता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता, लाभ नाही या परता.
आता
ऐसे करे, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे करे,
आता मज
ऐसे करे, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे करे.
तुझे पाय
तुझे पाय किती धरे, तुझे पाय किती धरे, आता माझा
ऐसे करे,
आता ऐसे करे, आता ऐसे करे, आता माझा ऐसे करे, ऐसे करे, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे आता
आता माझ
ऐसे करी.
करी.
सगळ्यांनी भजन करायचंय. विठोबा रखुमाई
जय जय
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
आथ बार खुमा, आथ बार खुमा,
जय विठोबा
आथ बार खुमा, आथ बार खुमा,
जय विठोबा रखुमाई.
आथ बार खुमा, आथ बार खुमा,
बोलायचं
आथ बार कुमार, जय जय बार कुमार, जय
मायबाप, जीवनात जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेल की आपली ही बुद्धी भगवंताच्या चरणाशी लागण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये संगतीची गरजेची आहे. संगती पण ती कशीही सत्संगती, वैष्णवांची संगती. आणि दुसरी आपल्या जीवनामध्ये ज्ञान विद्या फार महत्त्वाची आहे. कारण किम किम न साधयती कल्पलतेव विद्या, विद्या एक कल्पवृक्षासारखी आहे आणि त्याच्याने काय साध्य करता येऊ शकत नाही. म्हणून ज्ञान येईल तर भक्ती येईल. म्हणून आपल्या जीवनामध्ये ज्ञान फार गरजेचं आहे. आणि सगळ्यांना मी तर या ठिकाणी खूप खूप शुभ मंगल कामना देईल. कारण का आपले हे जेवढेही फक्त मराठी चॅनलवाले जेवढेही कार्यकर्ते आहेत, आपले हे सगळे जे आत्तापर्यंत काम करता आहेत आणि करतीलही, त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. कारण का हा एवढा सुंदरमय सत्संग सगळ्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी देवाची द्वारी कीर्तनाची वारी, हा kirtan प्रसंग सतत रोज बघा. आपल्याला थोडंसं काम घरामध्ये केलं की कितीतरी कंटाळा येतो, पण हा सत्संग एवढा मोठा सत्संग जगाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं हे चॅनल करत आहे. म्हणून त्या ठिकाणी चॅनललाही त्या ठिकाणी खूप खूप अभिवादन अभिनंदन त्या ठिकाणी मी करते. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत एकदा. आणि या ठिकाणी मायबाप तुम्हा सगळ्यांना पुनश्च एकदा वंदन करून या ठिकाणी माझे गुरुदेव आणि त्या ठिकाणी माझे जन्मदेते मायबापाच्या चरणी, गोपालकृष्णाच्या चरणी वंदन करून या ठिकाणी सेवेला मी पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली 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 माऊली.
ज्ञानोबा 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरदे वारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की. विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लोक रूपे वासुदेव करा क्षमा अपराध. आ नाही उच्चारिला अधिकार त्या परा.
आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैठण करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, आ ज्ञानदेव तुकाराम, आ तुकाराम.
आज आपण तुकोबाची महती ऐकली, पण आज आपण इथेच थांबणार आहोत आणि पुन्हा भेटणार आहोत पुढच्या कीर्तनात. जय पांडुरंग हरी.